श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला संकष्ट chaturthi साजरी केली जाते. यावेळी संकष्ट चतुर्थीचे व्रत सोमवारी 29 जानेवारीला पाळण्यात येणार आहे. या विशेष प्रसंगी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी उपवास करतात. या तिथीला तिल chaturthi किंवा माघी chaturthi असेही म्हणतात. या खास दिवशी गणपती आणि चंद्रदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. संकटांच्या समाप्तीची तिथी असल्यामुळे तिला संकष्टी chaturthi असे म्हणतात. याशिवाय हा दिवस संतान प्राप्तीशीही संबंधित आहे. या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. मग तुमची एखादी इच्छा असो, कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती पूर्ण होत नसेल तर कोणता उपाय करावा, कोणती सेवा करावी. तसेच मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, भरपूर वेळा मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स हे मिळत नाही किंवा अभ्यासात मन लागत नाही, घरात आजारपण सतत चालू राहतं, घरामध्ये वादविवाद भांडणे होतात, मग अशा वेळेस कोणते उपाय करावे, कोणती सेवा करावी, ही सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. पण पुढे जाण्याअगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. दैनंदिन दिनदर्शिकेनुसार माघ महिन्याची chaturthi तिथी 29 जानेवारीला सकाळी 6:10 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 30 जानेवारीला सकाळी 8:54 समाप्त होणार आहे. यावेळी संकष्ट चतुर्थीचा उपवास 29 जानेवारीला आहे. तसेच याच दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 9:10 असेल. मग आपल्याला जो उपाय करायची आहे, जी सेवा करायची आहे ती तुम्ही दोन्ही पण दिवशी केली तरी पण चालेल. तुम्हाला ज्या दिवशी जमेल त्या दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी स्नान केल्यानंतर सर्वप्रथम सूर्याला अर्घ्य द्यावे लागते. यानंतर श्री गणेशाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. त्यानंतर गणेशाला तिलक लावा, दुर्वा, पाणी, तांदूळ आणि पवित्र धागा अर्पण करा. त्यानंतर गणपतीला मोदक किंवा लाडू अर्पण करावे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तिळापासून बनवलेल्या वस्तू गणेशाला अर्पण कराव्यात. आपण आज धन्यांचा उपाय बघणार आहोत. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. जेव्हा धनतेरस असते तेव्हा देखील आपण धनांचे उपाय, धन्यांची सेवा देखील करत असतो. तर आपल्याला या उपायासाठी धने घ्यायचे आहे. आपण दोन उपाय बघणार आहोत. पहिला उपाय आहे तो म्हणजे मुलांच्या आजारपणासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी आपण हा उपाय करायचा आहे किंवा तुमच्या पतीच्या प्रगतीसाठी देखील तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तर यासाठी आपण धने घ्यायचे आहे, 11 धने घ्यायचे आहे. कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे 11 धने आपण घ्यायचे आहे. त्यानंतर आपण देवापुढे बसायचं आहे. आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे.
कणकेचा दिवा तुम्ही घ्यावा, कारण की आपल्याला हा दिवा परत विसर्जित देखील करायचा आहे. आणि कणकेचा नसेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरी पण चालेल. आपल्याला हा दिवा फुलवातीचा बनवायचा आहे. मग शुद्ध तूप घ्यायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील घेऊ शकता. या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि नंतर आपल्याला या दिव्यामध्ये 11 धने हे टाकायचे आहे आणि हा दिवा आपल्याला घरभर फिरवायचा आहे. अगदी हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये, गॅलरीमध्ये देखील आपल्याला हा दिवा फिरवून घ्यायचा आहे. आपण जेव्हा हा दिवा घरभर फिरवून घेत असतो तेव्हा आपल्याला ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. आपण पहिल्यांदा घरभर फिरवून घ्यावा आणि नंतर मग आपण जप केला तरी पण चालेल. आपल्याला हा जप करणे शक्य नसेल तर आपण मोबाईलवरती, यूट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता. मग तुम्ही त्याचे स्मरण देखील करू शकता. हा दिवा घरभर फिरून झाल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा आपण जेव्हा ठेवतो तेव्हा आपल्याला श्री गणेशाला तुमच्या ज्या काही अडचणी आहे ते सर्व सांगायचे आहे. मग मुलांची प्रगती होत नाही, मुलांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा ज्या काही अडचणी आहे मुलांबाबत व पतीबाबत त्या सर्व तुम्ही सांगायच्या आहे. लवकरात लवकर त्या सर्व अडचणी अडथळे नक्कीच दूर होईल. अगदी आजारपण असेल घरात तर ते देखील तुम्ही सांगायचे आहे. नंतर तो दिवा आपल्याला तिथेच राहून द्यायचा आहे. त्यामध्ये आपण धणे देखील टाकलेले आहे. आता आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. तर आता दुसरा उपाय करण्यासाठी देखील आपल्याला एक दिवा लागणार आहे. हा दिवा देखील तुम्ही कणकेचा किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. हा दिवा आपल्याला तुळशी मातेसमोर प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये देखील आपल्याला 11 धणे हे टाकायचे आहे. मग तुम्ही एक प्लेट घेऊ शकता. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अख्खे असावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर तुम्ही त्यावरती दिवा हा ठेवायचा आहे. मग तुम्ही हा दिवा लांब वातीचा बनवायचा आहे. मग मातीची पंती घेतली तरी पण चालेल. तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. 11 धने आपण त्यामध्ये टाकायचे आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. तसेच माता लक्ष्मीला तुमच्या ज्या काही अडचणी आहे ते सर्व सांगायचे आहे. भरपूर वेळा आपल्याला आर्थिक टंचाई असते की आपल्या घरामध्ये पैसा हा टिकत नाही, पैसा हा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. माझ्या घरामध्ये पैसा स्थिर राहू दे, लक्ष्मी स्थिर राहू दे अशी मनोकामना आपण तुळशी मातेला करायची आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला तिथेच ठेवायचा आहे. आपण हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर निदान रात्री 12 वाजेपर्यंत तरी हा दिवा प्रज्वलित राहायला पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आता तिसरा उपाय करायचा आहे. तो अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. अगदी कोणी पण हा उपाय करू शकता. अगदी तुमच्या घरामधील छोटी मुले किंवा आजी आजोबा देखील हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला धणे घ्यायचे आहे. आता हे धणे देखील आपण अख्खे धणे घ्यायचे आहे. तुम्ही मूठभर धणे घ्यायचे आहे आणि देवासमोर आपल्याला एक वाटी ठेवायची आहे.
आता हे धणे आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि गणपती बाप्पाच्या तुम्हाला जो मंत्र येत असेल, मग ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. उजव्या हातामध्ये धणे ठेवायचे आहे, या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा मंत्र जप झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, अगदी कठीणातली कठीण कोणती पण इच्छा असो, ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. खूप वेळा असे होते की आपण इच्छा मागतो पण आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. तर आपण जेव्हा इच्छा मागत असतो तेव्हा आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचे असते, तसेच आपण मेहनत करणे देखील गरजेचे असते. त्यामुळे जेव्हा मेहनत करू, सेवा करू आणि मग उपाय करू तेव्हा ते उपाय नक्कीच फलदायी ठरत असतात. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला हे धने तिथेच वाटीमध्ये ठेवायचे आहे. त्या धन्यांना देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर आपण गणपती बाप्पाची आरती करायची आहे, गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे धने उचलायचे आहे. रात्रभर तिथेच ठेवायचे आहे, आपण त्या धन्यांना परत हात लावायचा नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपण हे धने तुमचं जर शेत असेल तर शेतामध्ये देखील पेरू शकता किंवा तुम्ही तुमच्याच घरातील एखाद्या कुंडीमध्ये हे धने पेरू शकता. हे धने जसजसे उगवतील तशी तुमची प्रगती देखील होत जाईल. आपण फक्त हे धने कुठेही दुसरीकडे टाकायचे नाही किंवा दुसऱ्याच्या शेतामध्ये दुसऱ्याच्या कुंडीमध्ये देखील हे धने आपल्याला टाकायचे नाही, तर हे धने आपल्याला आपल्याच घरातील कुंडीमध्ये टाकायचे आहे. यामुळे आपले जी काही अडचणी आहे, अडथळे आहे, संकटे आहे ते नक्कीच दूर होतील. धन्यवाद.